व्हिडिओच्या सुरुवातीलाच सर्वात जास्त विचारला जाणारा प्रश्न आणि सर्वात महत्त्वाचा पॉईंट क्लिअर करते. नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये दुर्गा सप्तशतीचे जर तुम्हाला चौदा पाठ करायचे असतील, अकरा पाठ करायचे असतील, नऊ पाठ, सात पाठ, पाच पाठ किंवा अगदी एक जरी पाठ करायचा असेल तर वाचनाची सुरुवात कुठून करावी? दुर्गा सप्तशतीचा पाठ करणं म्हणजे संपूर्ण ग्रंथ वाचन करणे होय का? मग दररोज संपूर्ण ग्रंथ वाचायचा का? आमच्याकडे तर एवढा वेळ नाहीये, पण सेवा करायची आम्हाला खूप इच्छा आहे. मग अशा वेळेला संपूर्ण ग्रंथ वाचावा लागतो काय की म्हणून बरेच जण इच्छा असूनही सेवासुद्धा करत नाहीत आणि आई कुलदेवीच्या सेवेपासून ते वंचित राहतात. प्रत्येकाची परिस्थिती एकसारखी नसते, त्यानुसार घरातील वातावरण सुद्धा वेगवेगळं असतं. जसं की बरेच जण बघा, नवरा बायको आणि त्यांची मुलं राहतात. नवरा सकाळी लवकर टिफिन वगैरे घेऊन ऑफिसला जातो, मुलं स्कूलमध्ये जातात, मग दिवसभर सेवा करण्यासाठी मोकळा वेळ असतो. पण आपल्यापैकी बऱ्याच जणांकडे काय असतं की घरामध्ये वृद्ध मंडळी असतात, सासू सासरे असतात, कोणी आजारी असतं, कोणाला उठता येत नाही, कोणाला वेळेवर औषधं द्यावी लागतात, कोणाला वेळेवर जेवण द्यावं लागतं, लहान मुलं असतात, काही मुलं स्कूलला जातात, काही मुलं घरी असतात, घरामध्ये दीर असते, बऱ्याच घरामध्ये नणंद असते. मग एवढा वेळ सेवेसाठी नाही देऊ शकत किंवा बऱ्याच जणांच्या घरामध्ये येणार जाणार खूप असतं. या सगळ्या गोष्टी माझ्या अनुभवावरून मी सांगत आहे, कारण माझ्याही घरामध्ये असं आहे, माझ्याकडे येणार जाणार वगैरे खूप आहे आणि मग त्यामुळे मी सुद्धा सेवेसाठी एवढा वेळ देऊ शकत नाही. खऱ्या अर्थाने जर तुम्हाला दुर्गा सप्तशतीचा पाठ करायचा असेल तर तो कसा करायचा हे मी तुम्हाला सुरुवातीला सांगते. आणि खरोखर तुमच्या घरामध्ये अडचणी आहेत, तुमची सेवा करण्याची इच्छा आहे, पण तुम्ही तेवढा वेळ नाही देऊ शकत, तर कशा पद्धतीने पारायण करायचं, मी कसं ॲडजस्ट करते ते सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. म्हणजे इच्छा असून जर संपूर्ण ग्रंथ वाचावा लागतो म्हणून तुम्ही सेवा करणार नसाल तर मी ज्या पद्धतीने करते त्या पद्धतीने जर तुम्हाला पटलं तर त्यानुसार तुम्ही काहीही न केल्यापेक्षा काहीतरी केलेलं बरं म्हणून करू शकता. दुर्गा सप्तशतीच्या पाठाची सुरुवात घटस्थापनेच्या दिवशी करायची असते, पण ज्यांच्याकडे ghatasthapana असते त्यांना खूप कामाची घाईगडबड असते आणि त्यांच्याकडून मग पहिल्या दिवशी दुर्गा सप्तशती पाठाला सुरुवात करणं शक्य होत नाही. तर अशा वेळेला तुम्ही दुसऱ्या दिवशी म्हणजे दुसऱ्या माळेपासून दुर्गा सप्तशती पाठ करायला सुरुवात केली तरी सुद्धा चालेल. आणि तुमच्याकडे ghatasthapana नसेल, तुम्ही फक्त अखंड दिवा वगैरे लावत असाल तर अशा वेळेला घटस्थापनेच्या दिवशीच तुम्हाला सेवेला सुरुवात करायची आहे. सुरुवातीला संकल्प करायचा आहे, या नवरात्रीच्या नऊ दिवसात तुम्ही किती पाठ करणार आहात हे कुलस्वामिनीला सांगायचं आहे, तुमची इच्छा बोलून दाखवायची आहे आणि मग आपल्याला पाठाला सुरुवात करायची आहे. संकल्प कसा करावा हा व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, त्या व्हिडिओची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी तुम्हाला दिलेली आहे, त्यानुसार तुम्ही संकल्प करू शकता आणि या सेवेची सुरुवात करू शकता. हा ग्रंथ स्वामी समर्थ केंद्रातला आहे, सातशे ओव्यांचा आहे. तुमच्याकडे हा असेल तर याचं तुम्ही पारायण करू शकता किंवा तुमच्याकडे बाहेर ग्रंथ भांडारमध्ये जो ग्रंथ मिळतो तो असेल तर त्याचं पारायण तुम्ही केलं तरी सुद्धा चालेल, काहीही हरकत नाही, दोन्हींचाही प्रभाव तितकाच आहे. दुर्गा सप्तशतीचा पाठ करताना सुरुवातीपासून वाचण्याची गरज नाही. सर्वप्रथम स्वामी स्तवन म्हणायचं आहे. स्वामी स्तवन नित्यसेवेचं जे आपलं स्तोत्र मंत्र पुस्तक आहे त्याच्यामध्ये तुम्हाला मिळून जाईल, ते वाचायचं आणि त्यानंतर डायरेक्ट दुर्गा सप्तशती ग्रंथामध्ये पान नंबर सोळावर अथ देव्या कवचम आहे, ते आपल्याला वाचायचं आहे. म्हणजे खऱ्या अर्थाने देव्या कवचपासून आपल्याला दुर्गा सप्तशती पारायणाची सुरुवात करायची आहे. त्यानंतर अर्गला स्तोत्र वाचायचं आहे, त्यानंतर कीलक स्तोत्र वाचायचं आहे आणि त्यानंतर डायरेक्ट पान नंबर सव्वीसपासून आपल्याला अध्याय पहिला वाचायला सुरुवात करायची आहे. दुर्गा सप्तशती ग्रंथामध्ये एकूण तेरा अध्याय आहेत. पहिला अध्याय वाचायला सुरुवात केली की तिथून तेरा अध्याय वाचन होईपर्यंत आपल्याला मध्ये उठायचं नाहीये, मध्ये कोणाशी बोलायचं सुद्धा नाहीये. पूर्ण तेरा अध्याय वाचून झाल्यानंतर आपल्याला तंत्रोक्त देवी सूक्त म्हणायचं आहे. त्यानंतर प्राधानिक रहस्य वाचायचं आहे, वैकृतिक रहस्य वाचायचं आहे, मूर्ती रहस्य वाचायचं आहे आणि त्यानंतर क्षमापण स्तोत्र म्हणायचं आहे व त्यानंतर खऱ्या अर्थाने दुर्गा सप्तशतीचा आपला एक पाठ पूर्ण होतो. म्हणजे दुर्गा सप्तशतीचं आपलं एक पारायण कंप्लीट होतं. हे पूर्ण वाचून झाल्यानंतर काहीतरी गोडाचा, दूध साखरेचा, एखाद्या फळाचा नैवेद्य दाखवायचा. त्यानंतर सुरुवातीला गणपतीची व नंतर आपल्या कुलस्वामिनीची आरती करायची आणि आपल्याला आपलं आसन सोडायचं आहे. या प्रकारे दररोज तुम्हाला नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये दुर्गा सप्तशतीचा एक पाठ करायचा आहे. जर तुम्हाला नऊ दिवसात नऊ पाठ करायचे असतील तर, पण समजा तुम्हाला नऊ दिवसामध्ये चौदा पाठ करायचे असतील तर तुम्हाला नऊ दिवसामध्ये डिवाइड करावं लागेल. जसं की मी एक अंदाजा तुम्हाला सांगते, पहिल्या दिवशी तुम्ही एक पाठ करू शकता, दुसऱ्या दिवशी एक पाठ करू शकता, तिसऱ्या दिवशी म्हणजे तिसऱ्या माळेला दोन पाठ, चौथ्या माळेला दोन पाठ, पाचव्या माळेला दोन पाठ, सहाव्या माळेला दोन पाठ, सातव्या माळेला एक पाठ, आठव्या माळेला दोन पाठ आणि नवव्या माळेला एक पाठ. कारण नवव्या दिवशी आपल्याकडे कुलाचार वगैरे असतो बऱ्याच जणांकडे, मग त्या दिवशी दोन पाठ करायला शक्य होत नाहीत. म्हणून पहिल्या दिवशी आणि ज्या दिवशी तुमच्याकडे कुळाचार असतो त्या दिवशी एक एक पाठच आपल्याला वाचायला येईल. याप्रमाणे आपल्याला नवरात्रीमध्ये दुर्गा सप्तशतीचे पाठ करायचे आहेत. आता इथे मी तुम्हाला जसं सांगितलं की आज दोन वाचा, उद्या एक वाचा, तुम्ही काही असंच करावं म्हणून नाही. तुम्हाला जर वाटलं की नाही मला पहिल्या दिवशी दोन पाठ करायचे आहेत, शेवटच्या दिवशी पण दोन पाठ करायचे आहेत, तर आधेमध्ये तुम्ही एक एक पाठ वाचू शकता. म्हणजे तुमच्या मनावर या नऊ दिवसामध्ये कसंही करून आपल्याला चौदा पाठ पूर्ण करायचे आहेत. दुर्गा सप्तशती पाठाचं उद्यापन कधी व कसं करावं हा सुद्धा खूप जणांचा प्रश्न असतो. तर तुमच्या इथे तुमच्या कुलाचार कुलधर्मानुसार नवरात्रीचा कुळाचार तुमच्याकडे कोणत्या माळेला असतो, म्हणजे कोणत्या माळेला तुमचे घरचे घट हालतात. जसं की बऱ्याच जणांकडे दसऱ्याच्या दिवशी घट हलवले जातात, जसं की आमच्याकडे दसऱ्याच्या दिवशी घट उठवतात, बऱ्याच जणांकडे नवमीला घट हलवतात, बऱ्याच जणांकडे अष्टमीला सुद्धा कुळाचार असतो, त्या दिवशी घट हलवले जातात. तर तुमच्याकडे कुळाचार कोणत्या दिवशी कोणत्या माळेला आहे त्या दिवशी तुम्हाला दुर्गा सप्तशती पाठाचं उद्यापन करायचं आहे. कारण का बघा, त्या दिवशी तुम्ही घट हलवणार, त्या दिवशी तुमच्याकडे पूर्णावरणाचा स्वयंपाक होणार, पूर्णाचे दिवे बनवणार, त्या दिवशी कुलदेवीच्या टाकावर वगैरे तुमच्या घरी अभिषेक होणार, कुलदेवीची तळी भरली जाणार, पूर्णाच्या दिव्यांनी कुलदेवीची आरती होणार. मग याच पूर्णाच्या दिव्यांनी आपण दुर्गा सप्तशती ग्रंथाला सुद्धा ओवाळू शकतो. या दिवशी जर तुमच्याकडे एखादी सवाष्ण वगैरे बोलवून तिला जीव घातलं जात असेल किंवा तिची ओटी भरली जात असेल तर त्या पण गोष्टी आपण करू शकतो. म्हणजे आपलं दुर्गा सप्तशती पाठाचं उद्यापन आपोआप होऊन जातं. समजा तुमच्या घरातील घट अष्टमीलाच उठले आणि तुम्ही नवमीला दशमीला जर दुर्गा सप्तशती पाठाचं उद्यापन करताय तर हे कुठेतरी बरोबर वाटत नाही. म्हणून तुमच्या घरी ज्या दिवशी कुळाचार असतो, ज्या दिवशी घट हलवले जातात त्या दिवशीच उद्यापन करण्याचा प्रयत्न करा. बाकी शेवटी तुमची मर्जी. आता मुख्य प्रश्न की माझ्या घरामध्ये सासू सासरे आहेत, वृद्ध, लहान मुलं आहेत, येणार जाणार खूप आहे, रोज मी एवढं सगळं पारायण करण्याच्या अगोदर आणि पारायण झाल्याच्या नंतर वाचू नाही शकत. मग अशा वेळेला काय करायचं? मी पर्सनली माझं स्वतःचं सांगते बघा मी काय करते. तुम्हाला जर पटलं तर यानुसार तुम्ही दुर्गा सप्तशतीचे पाठ करू शकता आणि जर तुम्हाला नाही पटलं तर मी सुरुवातीला सांगितलंच आहे कसे पाठ करायचे, कुठून सुरुवात करायची, पूर्ण तेरा अध्याय वाचून झाल्यानंतर काय वाचायचं, त्यानुसार तुम्ही पाठ करू शकता. मी पहिल्या माळेला किंवा दुसऱ्या माळेला संकल्प करून पाठाची सुरुवात करते. फक्त पहिल्या दिवशी देव्या कवच, अर्गला स्तोत्र, कीलक स्तोत्र हे वाचते, पूर्ण एक ते तेरा अध्याय वाचते. त्यानंतर तंत्रोक्त देवी सूक्त, प्राधानिक रहस्य, वैकृतिक रहस्य, मूर्ती रहस्य आणि क्षमापण स्तोत्र वाचून पहिल्या दिवशीचा पाठ पूर्ण करते. पण त्याच्यानंतर एवढा वेळ काढणं दररोज मला शक्य होत नाही. मग मी दररोज काय करते, डायरेक्ट एक ते तेरा अध्याय वाचते आणि शेवटीला क्षमापण स्तोत्र वाचून नैवेद्य आरती करते. आणि शेवटच्या दिवशी, ज्या दिवशी आमच्याकडे घट हलवले जातात, आमच्याकडे कुळाचार असतो, त्या दिवशी परत सुरुवातीपासून म्हणजे देव्या कवच, अर्गला स्तोत्र, कीलक स्तोत्र हे वाचून दुर्गा सप्तशतीचे तेरा अध्याय वाचते आणि त्यानंतर तंत्रोक्त देवी सूक्त, प्राधानिक रहस्य, वैकृतिक रहस्य, मूर्ती रहस्य आणि क्षमापण स्तोत्र म्हणून दुर्गा सप्तशती पाठाचं उद्यापन करते. ही झाली पाठांविषयी माहिती. जर तुम्हाला नऊ दिवसात चौदा पाठ करायचे असतील किंवा नऊ दिवसामध्ये नऊ पाठ करायचे असतील तर, आणि तुम्हाला नऊ दिवसामध्ये फक्त एक पाठ करायचा असेल तर कोणत्याही दिवशी कोणत्याही माळेला तुम्ही तो पाठ करू शकता. किंवा तुम्हाला नऊ दिवसामध्ये पाच पाठ करायचे असतील, तीन पाठ करायचे असतील, सात पाठ करायचे असतील तर ते सुद्धा तुम्हाला जसं शक्य होईल, ज्या माळेला शक्य होईल पाठ करणं त्यानुसार तुम्ही करू शकता. आणि समजा तुम्हाला नऊ दिवसामध्ये रोज एक एक अध्याय वाचायचा असेल, म्हणजे या नऊ दिवसामध्ये तुम्हाला दुर्गा सप्तशतीचा एक पाठ पूर्ण करायचा असेल तर पहिल्या दिवशी पहिल्या माळेला एक अध्याय, दुसऱ्या दिवशी दुसऱ्या माळेला एक अध्याय, तिसऱ्या दिवशी तिसऱ्या माळीला दोन अध्याय, चौथ्या दिवशी चौथ्या माळेला दोन अध्याय, पाचव्या दिवशी पाचव्या माळेला दोन अध्याय, सहाव्या दिवशी सहाव्या माळेला दोन अध्याय, सातव्या दिवशी सातव्या माळेला एक अध्याय, आठव्या दिवशी आठव्या माळेला एक अध्याय आणि नवव्या दिवशी नवव्या माळेला एक अध्याय. याप्रमाणे नऊ दिवसामध्ये आपल्याला दुर्गा सप्तशतीचा एक पाठ पूर्ण करायचा आहे. आणि समजा तुमच्याकडे अष्टमीला घट उठत असतील तर अष्टमीपर्यंत तुम्हाला हे अध्याय सर्व वाचून पूर्ण करायचे आहेत आणि अष्टमीला उद्यापन करायचं आहे. तुमच्याकडे दसऱ्याच्या दिवशी जर घट हलवले जात असतील, त्या दिवशी कुळाचार असेल जसं की आमच्याकडे असतो, तर त्या दिवशी तुम्हाला दुर्गा सप्तशती पाठाचं तुमचं उद्यापन करायचं आहे आणि त्या दिवशी संपूर्ण अध्याय जे आहेत ते वाचून तुम्हाला पूर्ण करायचे आहेत. आता आपण नियमांचं थोडं बघूया.
दुर्गा सप्तशतीचे पाठ करत असताना पूजा मांडणी करावी का, हा बऱ्याच जणांचा प्रश्न असतो. तर बघा, तुमच्याकडे घटस्थापना असेल, घट बसवत असतील तर घटासमोर बसूनच आपल्याला दुर्गा सप्तशतीचा पाठ करायचा आहे. कोणतीही वेगळी पूजा मांडणी करण्याची गरज नाही. आणि तुमच्या मूळ गावी समजा घट बसत असतील, तुम्ही तुमच्या घरी फक्त अखंड दिवा लावता देवघरासमोर किंवा पूजा मांडणी करून कुलदेवीचा फोटो वगैरे ठेवून, तर तुम्ही तिथे बसून हे पाठ करू शकता. आणि देवघरासमोर अखंड दिवा लावला तर देवघरासमोर बसूनच तुम्ही हे पाठ करू शकता. यासाठी कोणतीही वेगळी पूजा मांडणी करण्याची गरज नाहीये. आणि समजा तुम्ही अखंड दिवा पण नाही लावत, तुम्ही घट पण नाही बसवत, पण तुमची इच्छा आहे दुर्गा सप्तशतीचे पाठ करण्याची, तरी सुद्धा तुम्ही देवघरासमोर बसून हे पाठ करू शकता. दुर्गा सप्तशतीचे पाठ करत असताना नऊ दिवस आपल्याला ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे. परान्न घ्यायचं नाहीये, म्हणजे दुसऱ्यांच्या घरचं काहीही खायचं नाहीये, नॉनव्हेज घरात बनवायचं नाहीये आणि खायचं सुद्धा नाहीये. आणि दुर्गा सप्तशतीचा पाठ करायचा झाला तर सकाळच्या वेळेमध्ये केला तर अतिशय उत्तम, पण सकाळी खूप कामाची घाई गडबड असते, सणावाराचे दिवस आहेत, तर अशा वेळेला सकाळी जरी नाही झालं तर दिवसभर तुमच्या वेळेनुसार कधीही तुम्ही पाठ करू शकता. आता वर्किंग जे लोक आहेत त्यांचा असा प्रश्न असतो की दिवसभर आम्हाला वेळ नाहीये, आम्ही संध्याकाळी सहा सात वाजता घरी येतो, मग आम्ही कसं करायचं? तर घरी आल्यानंतर तुम्ही फ्रेश वगैरे व्हा, दिवाबत्ती वगैरे करा आणि त्यानंतर तुम्ही पाठ केला तरीसुद्धा चालतं. आणि एक गोष्ट लक्षात घ्या, कोणत्याही सेवेला घाबरायचं नाही, कोणत्याही सेवेविषयी मनामध्ये भीती ठेवायची नाही, कारण देव हा भक्तीचा विषय आहे, देव हा भीतीचा विषय नाहीये. देव कधीच आपलं वाईट करत नाही, आपल्यासोबत जे काही वाईट होत असतं ते आपल्या कर्मानुसार होत असतं. I hope Durga Saptashati पाठाबद्दल तुम्हाला तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरं मिळालेली असतील, पण तरीही अजून काही तुमच्या मनात प्रश्न असतील तर खाली कॉमेंटमध्ये विचारा, त्यांची उत्तरं देण्याचा प्रयत्न मी नक्कीच करेल. आणि हो, पारंपरिक पद्धतीने ghatasthapana kashi karavi, सप्तधान्य कोणतं घ्यावं, ते कसं पेरावं याबद्दलचा व्हिडिओ मी चॅनलवर अपलोड केलेला आहे, तो तुम्ही बघू शकता. त्याचबरोबर जर दरवर्षी तुमचं धान्य व्यवस्थित उगवत नसेल, पिवळं पडत असेल, विरळ उगवत असेल, त्याला बुरशी येत असेल, सुरुवातीला खूप चांगलं धान्य उगवतं, त्यानंतर त्याची वाढ खुंटते, पिवळं पडतं, असं होत असेल तर घट कसा पेरावा, घटाची काळजी कशी घ्यावी, घटाला पाणी कधी आणि कसं टाकावं, म्हणजे तुमचा घट भरगच्च, दाटसर आणि हिरवागार टवटवीत उगवून येईल, हा व्हिडिओ सुद्धा तुम्ही बघू शकता. त्याचबरोबर नवरात्रीचे नऊ दिवस घटाला वेगवेगळे रोज नऊ नैवेद्य दाखवायचे असतात, ते नैवेद्य कोणते हे सुद्धा तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. नवरात्रीच्या नऊ माळा, रोज एक माळ घटाला चढवायची असते, तर त्या माळा घरच्या घरी कशा बनवायच्या सुईचा वापर न करता, कारण navratri घटाला आपण ज्या माळा चढवतो त्या गाठीच्या बनवायच्या असतात, सुईचा वापर करायचा नसतो. तर नवरात्रीचे नऊ दिवस वेगवेगळ्या कोणत्या माळा आहेत, त्या कशा बनवायच्या, हा सुद्धा व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. या प्रकारे नवरात्रीचे सर्व व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर केलेले आहेत, ते बघण्यासाठी Pranjali Joshi या चॅनलला तुम्ही भेट देऊ शकता. नमस्कार.